मित्रांनो, आपल्याला रेशन दुकानदाराकडून किती धान्य मिळतं आणि आपल्या कुपनामध्ये किती नावावर आपल्याला धान्य मिळतं याबद्दलची माहिती आपण आपल्या मोबाईलच्या सहाय्याने कशी जाणून घेऊ शकता याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला सविस्तर माहिती सांगणार आहे. त्यासाठी तुम्हाला मित्रांनो तुमच्या मोबाईलच्या प्ले स्टोअरवर यायचं आहे. इथं आहे play store. Play store open करा. हां, आता इथं सर्च बॉक्समध्ये मेरा राशन असं नाव टाईप करा. तर तिथं आपल्याला लगेच खाली नाव येतं आहे मेरा राशन, ह्या नावावर क्लिक करा. तुम्हाला अशा प्रकारचं ॲप तिथे दिसून येईल, ज्यामध्ये थ्री पॉईंट नाईनची रेटिंग आहे, वीस के रिव्ह्यूज आहेत, प्लस थ्री रेटेड आणि फाईव्ह मिलियन डाउनलोड्स आहेत. तर तेच ॲप आपल्याला डाउनलोड करायचं आहे. तर माझ्या फोनमध्ये आधीच डाउनलोड असल्यामुळे मी डायरेक्ट ओपन करतो. तर पहा मित्रांनो, हे ॲप अशा पद्धतीनं ओपन होतं. यामध्ये पहा आपल्याला पंजीकरण, लाभ जानकारी म्हणजे आपल्याला किती धान्य मिळतं वगैरे त्याबद्दलची माहिती आपल्याला इथे मिळते. तर तुम्ही आपण इथे आपला राशन कार्ड नंबर किंवा आधार नंबर आपण इथे टाईप करून टाकू शकता आणि त्यानंतर आपल्याला काही जे मिळेल ते माहिती मिळेल. पहा, तर पहा मित्रांनो, मी आधारचा नंबर टाकल्यानंतर मला अशा प्रकारची माहिती ते मिळत आहे. राज्य महाराष्ट्र, जिल्हा अहमदनगर, योजना, राशन कार्ड नंबर, दुकान संख्या, आवंटन का महिना, आवंटन वर्ष. तर यामध्ये महत्त्वाचं खाली पहा, वस्तू, व्हीट आणि राईस त्याच्या किमती दिलेल्या आहेत. तर आता वर्षभरापासून आपल्याला राशन हे केंद्र सरकारकडून आपल्याला फ्रीमध्येच देत येत आहे. तर पहा, पात्रता आपल्याला तान तांदूळ आहे बारा किलो आणि गहू आठ किलो या पद्धतीनं आपल्याला हे धान्य रेशन दुकानदाराकडून मिळत असते. जर आपल्याला कोणाला काही शंका वाटत असेल तर आपण हे ॲपच्या माध्यमातून आपल्याला किती धान्य मिळतं तसेच आपल्या कुपनामध्ये किती नावावर धान्य चालू आहे याबद्दलची माहिती आपण या ॲपच्या माध्यमातून घेऊ शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्कीच कमेंटच्या माध्यमातून कळवा आणि अशीच इम्पॉर्टंट माहिती आम्ही आपल्यापर्यंत पाठवत असतो. त्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला तसेच फेसबुक चॅनलला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.